श्री समर्थांचे मनाचे श्लोक निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक सत्तावीस चे निरूपण. श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात सांगतात की प्रभू श्रीरामाचे वर्णन करताना वेदवाणी सुद्धा शिणून जाते, याची महिमा समर्थ वर्णन करीत आहेत. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. जया वर्णिता सीनली वेदवाणी, नुपेक्षु कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ सांगतात की ज्या अहिल्याला शाप मिळाला होता आणि ती शिळा होऊन पडली होती, श्रीरामाने तिचा उद्धार केला. श्रीरामाचे त्या शिळेला पायाचा स्पर्श होताच तिला गती प्राप्त झाली. ज्या प्रभू रामचंद्राचे वर्णन करत असताना वेदांची मती कुंठित होते, असे हे प्रभू श्रीराम आपल्या भक्ताची कधी अवहेलना करीत नाहीत, कारण ते भक्ताचा अभिमान बाळगणारे आहेत, असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.